नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, महाराष्ट्र म्हटल्यानंतर कुठलंही भाषण असू द्या, कुठल्याही प्रवक्ता असू द्या, कुठलाही वक्ता असू द्या, त्याच्या भाषणामध्ये एक नेहमी वाक्य येतं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र. या वाक्यामध्ये अनेकांना कधी कधी प्रश्न पडतो की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र का म्हटला जातो? मित्रांनो, यामधलाच आज 26 जून म्हणजे राजश्री शाहू महाराजांची जयंती. त्या निमित्ताने आपण या शाहू महाराजांची आज थोडक्यात माहिती घेणार आहोत. मित्रांनो, फुले शाहू आंबेडकर या तीन व्यक्तींचं नाव घेतलं जातं ते यासाठी की पुरोगामी चालत आलेल्या महाराष्ट्रामध्ये जे काही रूढी परंपरा होता त्यांच्या विरुद्ध जाण्यासाठी कोणी तयार होत नव्हतं, पण त्या रूढी परंपराच्या विरुद्ध जाऊन ज्यांनी महाराष्ट्राला खरा विचार दिला आणि त्या विचाराने आज सुसंस्कृत महाराष्ट्राची ओळख संपूर्ण हिंदुस्थानामध्ये होते, म्हणून फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हटला जातो. मित्रांनो, छत्रपती शाहूराजे, शाहूराजे आणि त्यांच्या नावाच्या पहिले म्हणजे छत्रपती, याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून त्यांना ओळखलं जातं. मित्रांनो, त्यांचा थोडक्यात इतिहास सांगायचा तर असं की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर त्यांच्या ज्या पूर्व त्याच्या ज्या नंतर कालखंडामध्ये राजाराम राजे, तारा राणी, शाहू राजे आणि महाराष्ट्रामध्ये झालेल्या महाराजांच्या दोन गाद्या, एक कोल्हापूर गादी आणि एक सातारा गादी. आणि या कोल्हापूरचे छत्रपती चौथे शिवाजी राजे यांच्या मृत्यूनंतर या कोल्हापूरच्या गादीला राजा नव्हता. मग त्याच्यानंतर घाटगे म्हणजे भोसले घराण्यांचंच एक कुळ असलेलं घाटगे, कागलचं कोल्हापूर येथील जयसिंगराव घाटगे यांचे सुपुत्र यशवंत यांना त्या ठिकाणी दत्तक घेण्यात आले आणि ते या ठिकाणी कोल्हापूरचे राजे झाले. 1674मध्ये जन्म झालेले यशवंत म्हणजे आपले शाहूराजे, त्यांचं परिपूर्ण असं राजकीय शिक्षण झाल्यानंतर 1694मध्ये त्यांचा राज्याभिषेक झाला आणि 1694 नंतर कोल्हापूरचे संपूर्ण सूत्र त्यांनी आपल्या हातामध्ये घेतले. आणि मित्रांनो, या छत्रपती शाहूराजांच्या कारकिर्दीतील त्यांचे जर तुम्ही कामं बघाल तर मी एकच म्हणेल, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी राजांनंतर लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये मिसळणारा, लोकांच्या समस्या प्रत्यक्ष जाणणारा आणि त्या दूर करणारा आणि हे राज्य रयतेचे आहे, लोकांचे आहे, त्यांच्यासाठी कार्य करणारा छत्रपती शिवाजी महाराजांनंतर एकमेव राजा ते म्हणजे छत्रपती शाहूराजे.
मित्रांनो, अगदी आजच्या काळामध्ये शिक्षणाची किती गरज आहे, तर त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी ओळखलं आणि त्यांनी शिक्षणाचा पाया महाराष्ट्रामध्ये भरला. आणि महात्मा फुलेंनंतर ती चळवळ जो कुठे पुढे चालू ठेवली ती म्हणजे शाहू राजांनी. अगदी प्राथमिक शिक्षण सातवीपर्यंत सर्वांना मोफत दिले. मोफत शिक्षण दिल्यानंतरही अगदी 4 आणा खर्च येत होता, तरी देखील मुलं येत नव्हती. आणि त्या काळी राजसत्ता म्हटल्यानंतर राजाचं सर्वजण ऐकलं जायचं. आणि त्यावेळेस शाहू राजांनी फरमान काढलं की जो शाळेत पाठवणार नाही त्याला 1 रुपया दंड आकारण्यात येईल. म्हणजे शाळेत टाकण्याचा खर्च 4 आणे आणि दंड होता 1 रुपया. पण तो 4 आणा देखील महाराजांनी माफ केला होता. अनेक स्त्रियांना त्या ठिकाणी शिक्षणाची मुभा मिळावी म्हणून अगदी गावखेड्यामध्ये त्यांनी शिक्षणाच्या शाळा सुरू केल्या. त्याचबरोबर समाजामध्ये जी अस्पृश्यता पसरलेली होती ती दूर करण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. त्यांनी अनेक विविध जात जातीचे, महार, मांग, चांभार जातीच्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती उपलब्ध करून दिला. आज आरक्षणाच्या नावाने महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बोंबाबोंब केली जाते, पण आरक्षणाची खरी गरज कोणाला? अस्पृश्य त्यांना. तर त्यांना आरक्षण देणारा पहिला राजा म्हणजे छत्रपती शाहूराजे. त्या काळामध्ये उच्च पदावरती जे काही उच्च पदं होती सरकारी या कुठल्याही पदाची, त्या ठिकाणी जे वरच्या जातीचे लोक होती त्यांना नेमण्यात आले होते. पण छत्रपती शाहूराजांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक अस्पृश्य लोकांना वरची पदं मिळावी यासाठी शिक्षणाची सोय करून दिली आणि त्यांना ते पदं देखील देण्यात आली. अनेकांना, अस्पृश्य लोकांना व्यवसाय चालू करून दिले. मित्रांनो, अगदी 1920 कालखंडामध्ये की ज्यावेळेस त्यांनी बघितलं की या अस्पृश्य जातीचा एक माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढ्या मोठ्या पदावर जाऊन शिक्षण घेत आहे आणि त्या शिक्षणाने नक्कीच तो अस्पृश्यांना एका वेगळ्या वळणावर घेऊन जाईल हे त्यांनी जाणलं. आणि त्यांनी अगदी एक राजा मुंबईच्या एका चाळीमध्ये जाऊन तो आंबेडकरांची माहिती घेतो आणि तो त्या ठिकाणी जाऊन त्या चाळीमध्ये आंबेडकरांना भेटतो. त्यांनी शिक्षण घेतलं एवढ्या अवघड स्थितीमध्ये, त्याचं कौतुक केलं आणि यापुढे तुम्ही अस्पृश्यांसाठी काहीतरी वेगळं कराल याची नक्कीच आम्हाला जाणीव आहे, असं तो त्या राजाला तो आंबेडकरांना सांगतो. आणि 1920 नंतर लंडनमध्ये शिक्षण घेण्यासाठी ज्यावेळेस आंबेडकर जातात त्यावेळेस त्यांना ते आर्थिक मदत देखील करतात. म्हणजे यावरून एक राजा, आज देखील तुम्ही बघाल की समाजामध्ये एखादा उच्च वर्गावरती माणूस असेल तर एखाद्या तो चांगलं काम करत असेल तर त्यांना तो आपल्या घरी बोलवतो, त्याच्या घरी जात नाही. पण छत्रपती शाहू राजे हे एक राजे होते, त्यांना संपूर्ण हिंदुस्थानामध्ये एक वेगळ्या प्रकारचे स्थान होते, पण ते त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याशी बोलत.
त्यांचे अनेक किस्से आहेत. एका पारध्याने सस्याची शिकार केली आणि त्यांना त्या ठिकाणी ते दिलं, तर ते जेवण करताना शाहूराजे बोललं की तो पारधी कुठं आहे, त्या पारधीला बोलवा. आणि त्या पारधीला बोलवल्यानंतर आपल्या बाजूला जेवायला बसवतात की याच्यामुळे आज मला हे जेवण भेटतं आहे. अनेक वेगवेगळे त्यांचे किस्से आहेत. अनेक महार जातीच्या वस्तीमध्ये जाऊन त्यांच्या मुलांचं शिक्षण असो, त्यांचा खाण्याचा खर्च असतो. अनेक वेळी जर मुलं शिक्षणासाठी येतील तर ते राहतील कुठं, म्हणून त्यांना वसतिगृहाची सोय शाहूराजांनी त्या काळी केली. त्यांना मुलगा झाला, त्यांनी कुस्तीचं मैदान भरवलं. पंजाबपासून तर अनेक प्रांतातील लोक कोल्हापूर येथे कुस्ती खेळण्यासाठी आले. पण त्या ठिकाणी बघतात की आपले कोल्हापूरचे पैलवान हे यांच्या पुढे टिकत नाही आहेत. त्यावेळेस शाहूराजांनी एक युक्ती चालवली की त्यांचे जे काही वस्ताद होते त्यांना आपल्याकडे राजआश्रय म्हणून ठेवून घेतला, त्यांना काही आपल्याकडनं वेतन दिलं आणि त्यांच्याकडनं आपले जे काही कुस्तीवीर होते, पैलवान होते, त्यांना शिक्षण दिलं. आणि म्हणतात ना, वेगवेगळी जे बोलतात की शिक्षणाची पंढरी पुणे, तसेच कुस्तीवीरांची पंढरी कोल्हापूर म्हणून आजही नाव घेतलं जातं. आणि त्यानंतर कुस्तीला अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या कुस्तीच्या शाळा त्या ठिकाणी त्यांनी चालू केल्या. आणि त्या ठिकाणी व्यायामशाळा चालू केल्यानंतर त्यांचे पैलवान हे देशातल्या वेगवेगळ्या भागातील पैलवानांना हरवून त्या ठिकाणी नाव कमवू लागले. त्याच पद्धतीने जर शेतकऱ्याला मोठं करायचं असेल, त्याला महत्त्वाचं म्हणजे पाणी विषय. मित्रांनो, जगातील सर्वात मोठं, जगात म्हणण्यापेक्षा देशातील सर्वात मोठं धरण जर सर्वात आधी बांधलं गेलं तर ते कोल्हापूरमध्ये राधानगरी येथे बांधण्यात आले आणि आजही ते धरण तेवढ्याच तोलामोलाने त्या ठिकाणी उभे राहिलेले आहे. आणि मित्रांनो, म्हणून शेतकऱ्यांची प्रश्न, मागासवर्गीयांचे प्रश्न, गोरगरिबांचे प्रश्न, त्या ठिकाणी स्त्रियांच्या ज्या काही समस्या असतील त्या त्या सर्व समजावून ते सोडवण्याचा प्रयत्न करणारे राजे हे छत्रपती शाहू राजे होते. म्हणून म्हणतात ना मित्रांनो, आंबेडकरांनी जी विचारसरणी चालवली की अनेक वेळा म्हणलं जायचं की छत्रपती शाहूराजे हे स्वातंत्र्याला विरोध करतात. छत्रपती शाहूराजे एकच म्हणायचे, तुमच्या मताने स्वातंत्र्य म्हणजे काय? जर स्वातंत्र्य जर भेटत असेल या देशाला, तर जे माझे अस्पृश्य आहेत, गरीब आहेत, स्त्री आहेत, त्यांना पुढे स्वातंत्र्य भेटल्यानंतर कशा प्रकारे जगलं पाहिजे हे तर माहिती झालं पाहिजे. त्यासाठी मी शिक्षणासाठी त्यांना प्रयत्न करत आहे. मित्रांनो, एवढ्या पुढच्या विचारसरणीचे, आज तुम्ही रायगडावर जाता, रायगडावर गोडं पाणी भेटतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी वेगवेगळ्या गडांवरती जी टेक्नॉलॉजी वापरलेली त्याचं आजही आपल्याला कुतूहल वाटतं. त्याचप्रकारे छत्रपती शाहू राजांनी आरक्षण झालं, प्राथमिक मोफत शिक्षण झालं, अस्पृश्यांना वेगवेगळ्या नोकरींमध्ये संधी झाली, त्यांना वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये संधी झाली. या गोष्टी त्या काळामध्ये त्यांनी विचार केल्या की ज्या आजच्या काळामध्ये कामात येत आहेत.
महात्मा ज्योतिबा फुल्यांनंतर हा विचारसरणी करणारा राजा छत्रपती शाहूराजे आणि शाहूराजांनंतर ही संपूर्ण अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी, समाजातील जातीपातीचं राजकारण नष्ट होऊन संपूर्ण देश एका लोकशाहीमध्ये आणण्याचा प्रयत्न जर ज्यांनी केला ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून मित्रांनो, वेगवेगळ्या भाषणांमध्ये हा पुरोगामी महाराष्ट्र, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी या वाक्याचा उद्गार, उच्चार केला जातो मित्रांनो. म्हणून मित्रांनो, एका जर तुम्ही सर्वांनी चांगला अभ्यास केला तर यापेक्षाही असंख्य असे उदाहरणं आहेत की जे सांगल्यानंतर शाहू राजांची जे काही एक रयतेचा राजा, त्यांना राजश्री हा किताब का मिळाला एक ते आपल्याला कळेल मित्रांनो. म्हणून सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी महाराजांनंतर रयतेचा लोककल्याणकारी राजा जर कोणी असेल या महाराष्ट्रामधला, तो म्हणजे छत्रपती शाहूराजे. म्हणून आज जयंतीनिमित्त, त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा व्हिडिओ बनवून त्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. छत्रपती शाहूराजांना मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र.